मित्रांनो, आपल्या घरामध्ये असे कधी झालं आहे की आपल्या घरातील जे पाण्याचे कॉक आहेत त्यातील पाण्यामध्ये आपल्याला कधी असा हलकासा करंट वगैरे जाणवला असेल किंवा आपण समजा त्या पाण्याला टेस्टर वगैरे लावला तर आपला टेस्टर ग्लो होतो, असे कधी कंडिशन वगैरे झाले आहे का? असं काही आपल्या घरामध्ये झालं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि या दोन गोष्टी प्रामुख्याने आपल्या इलेक्ट्रिशियनकडून नक्की चेक करून घ्या. सर्वात आधी आपल्या घरी जो इलेक्ट्रिकल गिझर आहे त्याचा जो पॉवर बोर्ड आहे त्याचा स्विच ऑफ करा आणि स्विच ऑफ केल्यानंतर हे टेस्टरने आपल्या घरातील जे पाण्याचे नळ आहेत तेथील पाण्याला किंवा त्या पाण्याच्या कॉकला टेस्टर लावून बघा. जर तो टेस्टर ग्लो होत असेल तर सर्वात आधी या दोन गोष्टी चेक करा. पहिली गोष्ट म्हणजे आपला जो गिझरचा पॉवर बोर्ड आहे तो पॉवर बोर्ड खोलून त्या पॉवर बोर्डमध्ये ही गोष्ट चेक करा की याच्यामध्ये जी फेजची करंटची वायर असते ती डायरेक्ट जी जी फेजची वायर आहे ती डायरेक्ट सॉकेटला समजा कनेक्ट केली असेल, स्विचला कनेक्ट करण्याऐवजी डायरेक्ट समजा सॉकेटमध्ये कनेक्ट केली असेल तर या केसमध्ये काय होतं, आपला स्विच जरी ऑफ जरी असला तरी हा जो करंट आहे, हा जो सप्लाय आहे, हा कंटिन्यू गिझरमधून, गिझरच्या कॉईलमधून कंटिन्यू फ्लो होत राहतो. आणि या केसमध्ये काय होतं की समजा एखाद्या जर बॉडीमध्ये, गिझरच्या बॉडीमध्ये लिकेज करंट वगैरे उतरला तर हा करंट आपल्या पूर्ण पाण्यामध्ये, आपल्या घरातील पूर्ण पाण्यामध्ये हा करंट फ्लो होत राहतो. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये समजा आपण गिझरला प्रॉपर अर्थिंग केली नसेल किंवा अर्थिंग केलीच नसेल तर हा या लिकेज करंटला ग्राउंडमध्ये जाण्यासाठी कोणताही पाथ मिळत नाही. त्यामुळे हा जो करंट आहे तो पाण्यामधून फिरत राहतो आणि आपल्याला हलका हलकासा करंट किंवा हे झटका जाणवतो. त्यामुळे सर्वात आधी या दोन गोष्टी चेक करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रॉपरली याचं वायरिंग करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे याप्रमाणे दुसऱ्या इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे याची वायरिंग या पद्धतीने प्रॉपर वायरिंग याला केली पाहिजे. फेज वायर स्विचलाच कनेक्ट केली पाहिजे, न्यूट्रल वायर डायरेक्ट सॉकेटमध्ये कनेक्ट केली पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गिझरला प्रॉपर आणि परफेक्ट अर्थिंग करणं खूप महत्त्वाचे आहे. कारण कधी कधी काय होतं, याच्यातील कॉईल जी आहे ही कॉईल जळण्यामध्ये जळली, कॉईल समजा एखाद्या वेळी जळली वगैरे असेल, खराब झाली असेल तर त्या केसमध्येही आपल्याला शॉक वगैरे लागण्याची शक्यता असते. प्रॉपर अर्थिंग असेल तर आपण या गोष्टी टाळू शकतो. धन्यवाद.